नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कितीही जुनी तांब्या पितळेची भांडी असो ती खूप नव्यासारखी चकचकीत कशी केलेली आहेत किचनमधील दोन magical ingredients वापरून, जे इझिली अवेलेबल असतं. त्यासाठी सगळ्यात आधी एका भांड्यामध्ये आपण पाणी घेणार आहोत, त्यामध्ये सायट्रिक ॲसिड टाकलेलं आहे. व्हिडिओमध्ये दिसतंय असं सायट्रिक ॲसिड असतं हे, याला लिंबू सत्वसुद्धा म्हणतात. सायट्रिक ॲसिड थोडासा घ्यायचा आहे आणि ते पाण्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं आपण मीठ घेणार आहोत आणि ते सुद्धा आपण मिक्स करून घेणार आहोत. बस आपल्याला हे मिक्स करायचं आहे. सायट्रिक ॲसिड इझिली कुठल्याही किराणा दुकानामध्ये इझिली मिळतं, तर ते नक्की आणून ठेवा, कामी येणारं आहे. आता बस आपल्याला एक तांब्या बघू शकतात किती घाण होता, पण मी फक्त या पाण्यामध्ये फिरवला आणि रिझल्ट तुमच्यासमोर आहे. व्हिडिओ अजिबात एडिट केलेला नाही आहे, फक्त मी पाण्यामध्ये बुडवला आणि लगेचच तो स्वच्छ व्हायला सुरुवात झालेली आहे. तो खूपच खराब होता तरीसुद्धा अगदी खूप स्वच्छ निघालेला आहे. तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरातली तांब्या पितळीची भांडी अशी स्वच्छ चमकवून घ्या. तर याच्यासाठी आहे ना, जे magical water आपण बनवलेलं आहे पाणी, ते आपण तांब्यावरती असं टाकायचं आहे. जास्त भांडी असतील तर एका मोठ्या बकेटमध्ये जास्त प्रमाणात पाणी रेडी करून ही भांडी त्याच्यात बुडवून ठेवा, ऑटोमॅटिक स्वच्छ होतील. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी मी छोट्या भांड्यात घेतलेलं आहे आणि आतला भाग खूपच जास्त खराब होता म्हणून मी ब्रशने ते स्वच्छ करून घेतलेलं आहे. तर नक्की मी केलेलं आहे, तुम्हीसुद्धा करून बघा. आणि हो, झालं ना स्वच्छ, खूप छान स्वच्छ होतील. तर ह्याच व्हिडिओमध्ये परत येऊन कमेंट करा की किती हा कारगर होता हा उपाय आणि किती छान भांडी तुमची निघालेली आहेत. नक्की या आणि कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. नक्की या आणि कमेंट करा. पुन्हा एकदा सांगते, तर बघा किती चकचकीत हा तांब्याचा भांड अगदी नवीन झालेला आहे. असं वाटतंय आत्ता मी मार्केटमधून आणलेला आहे, इतका सुंदर स्वच्छ झालेला आहे.